कायद्याच्या चौकटीत बसून जेवढं देता येणं शक्य होतं ते सगळं मराठा समाजाला देण्यात आलंय. एकनाथ शिंदेंचं हे विधान म्हणजे त्यांना असं तर म्हणायचं नाही ना की मनोज जरांगे पाटील यांची ओबीसीतून आरक्षण मागण्याची भूमिका किंवा ती गोष्ट कायद्याच्या चौकटीत बसणारी नाही, हे एकनाथ शिंदे आज सांगू लागले आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढणार आणि तो लागू करणार असं छाती ठोकपणे सांगणारे एकनाथ शिंदे आज दहा टक्क्याचं आरक्षण आम्ही दिलंय ते मराठा समाजानं स्वीकारलं पाहिजे असा आग्रह का करू लागले आहेत? सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश म्हणजे हा मराठ्यांचा कुणबीतून अप्रत्यक्षपणे होणारा समावेशच होता ना. त्यावेळी तो अध्यादेश योग्य होता तर तो अचानकपणे आता अयोग्य कसा ठरतोय? यामागे नेमकं फडणवीस आणि शहाणी या एकनाथ शिंदेच्या आट्यात टाईट केलेल्या आहेत की काय? नेमकं एकनाथ शिंदे दबावाखाली असं बोलू लागले आहेत का? त्यांनी खरोखर पलटी हाणली आहे?
जे योग्य आहे, कायदेशीर आहे, जे नियमात बसणार आहे, अशा प्रकारची जी काही मागणी असेल त्या बाबतीत सरकार आजही सका सकारात्मक आहे.
म्हणजे जे मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसून देता येणं जेवढं शक्य होतं तेवढं दिलंय सरकारने असं जे एकनाथ शिंदे सांगतायत, मग ते आज जे सांगतायत की कायद्याच्या चौकटीत बसणारं सगळं जर दिलं असेल आणि तरीही मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये येऊन आझाद मैदानात उपोषणाला बसले असतील तर या मनोज जरांगे पाटील यांची मागणी कायद्याच्या चौकटीत बसणारी नाही. म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसणारं सगळं दिलंय, पण मग आता मनोज जरांगे पाटील यांचं जे काही बोलणं आहे, म्हणणं आहे, मागणं आहे की ते कायद्याच्या चौकटीत बसत नाही असं एकनाथ शिंदे अचानक कसे काय बोलू शकतात? ज्यांना आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांचा सहानुभूतीपूर्वक विचार ते करू म्हणत होते, प्रत्येक वेळी ते सामोरं जाऊन चर्चा करत होते, अचानकपणे सरकारला कायद्याची चौ कायद्याच्या चौकटीची आठवण कशी काय आली आहे? आणि त्यात आश्चर्य वाटण्याची गोष्ट आहे हो की एकनाथ शिंदेंनी कायद्याच्या चौकटीची भाषा करावी, ज्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश खोटा का असेना पण तो हातामध्ये दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलाय असं ते म्हणाले होते आणि वाशीमध्ये गुलाल सुद्धा उधळला होता. तेच एकनाथ शिंदे आज मराठ्यांनी जे दिलंय मराठ्यांना की ते दहा टक्के आरक्षण त्यांनी स्वीकारायला हवं, आणि त्यांनी ते स्वीकारायला पाहिजे असं जे अचानक आग्रह एकनाथ शिंदे करू लागलेले आहेत, त्यामागे कुठंतरी हे फडणवीस आणि हे शहा या दोघांनी या एकनाथ शिंदेच्या आट्या टाईट केल्या आहेत का काय? अचानक कसं काय झालं, असं चमत्कार कसा झाला की सगळ्या सोयऱ्यांचा आग्रह धरणारे एक माजी मुख्यमंत्री जे आरक्षण देऊ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती त्यांनी, ते खोटी शपथ घेतील असं आम्हाला तर वाटत नाही. मग जर ते खोटी शपथ नव्हती तर मग त्यांनी अचानक त्यांचा आज सूर का बदलला आहे? कारण सगळ्या सोयऱ्यांपासून मग त्यांनी पलटी हाणली आहे का? आणि ती पलटी त्यांनी या मोदी आणि शहांच्या दबावाखाली हाणली आहे का?
आर्थिक मराठा समाज जो आहे आर्थिक आणि सामाजिक मागासलेला आहे, त्यामुळेच आपण मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के दिलं आहे आणि ते पुढे देखील टिकलं पाहिजे, टिकवलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे.
नेमकं यामागे काय आहे की आज देवेंद्र फडणवीस कायद्याच्या चौकटीची भाषा करतायत, आज एकनाथ शिंदे त्यांच्याच सुरात सूर मिसळून याच कायद्याच्या चौकटीची भाषा करतायत आणि मराठ्यांना काय काय दिलं त्याची जंत्री वाचतायत एकनाथ शिंदे. सारथी दिलं, त्याला निधी दिला, विद्यार्थ्यांना हॉस्टेल दिले, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ दिलं, दहा टक्के आरक्षण मी दिलं, पण सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशावर आज त्यांच्या तोंडून एक शब्द सुद्धा निघायला तयार नाहीये. कारण सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढून आम्ही तुम्हाला कुणबीत टाकू असं एकनाथ शिंदे म्हणाले नव्हते का? आणि त्याला देवेंद्र फडणवीसांची संमती नव्हती का? देवेंद्र फडणवीसांच्या संमतीशिवाय हे एकनाथ शिंदे असा कागद बाहेर काढू शकत होते का? कारण ज्यांचे हातच मुळामध्ये दगडाखाली आहेत असं बोललं जात होतं आणि ते एकनाथ शिंदे असा देवेंद्र फडणवीसांच्या संमतीशिवाय असा एखादा निर्णय घेऊ शकतात का? मग त्यावेळी या मराठा समाजाच्या गरजवंतांना कुठेतरी सरकारनं कुठेतरी आशेला दाखवून आज त्यांच्या तोंडाला पानं का पुसली आहेत? आणि आज ओबीसीचं काढून ओबीसीचं कमी करून देता येणार नाही असं एकनाथ शिंदे सांगतायत. हो, ओबीसीचं कमी करून मनोज जरांगे मागतायत असा तुम्ही मनोज जरांगे पाटलावर आरोप करताय का?
म्हणजे मनोज जरांगे पाटील हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मागतायत, ती त्यांची चूक आहे, ते बेकायदेशीर आहे असं एकनाथ शिंदेंना म्हणायचं आहे का? आणि ओबीसींचं काढून दुसऱ्यांचं काढून मनोज जरांगे पाटील या गरजवंतांना द्या असा मनोज जरांगे पाटलांवर आरोप करतायत का? आणि जर खरोखर एकनाथ शिंदेंनी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश मनोज जरांगे पाटलांच्या आग्रहाहून काढला होता तर तो त्यावेळी काढला म्हणजे त्यावेळी एकनाथ शिंदे मराठ्यांचा समावेश ओबीसीतून करण्यामध्ये राजी होते, त्यांची संमती होती. मग अचानक आता कुठे माशी शिंकली आहे
समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होणार नाही. ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला मिळावं अशी मराठा समाजाची देखील भूमिका नाही आहे आणि ती नसावी. परंतु मराठा समाजाला म्हणजे कुणाचंही आरक्षण, ओबीसी समाज असेल, इतर कुठलाही समाज असेल, त्यांचं आरक्षण कमी करून कुठल्याही समाजाला म्हणजे याचं काढून त्याला देणं हे खरं म्हणजे करताही येणार नाही.
आणि का ते नाकारतायत आणि आज ते कायद्याची किंवा कुणाचं काढून तुम्हाला देता येणार नाही अशी जी भाषा करतायत, यामागे या खरोखर एकनाथ शिंदेंनी पलटी हाणली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेऊन एकनाथ शिंदेंनी पलटी हाणली आहे का? देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांनी त्यांचे आट्या टाईट केल्यात, त्यांचे दगडाखाली गुंतलेले हात म्हणजे दबावाखाली घेतल्यात आलंय का, त्यांना घेण्यात आलंय का? आणि हे जे एकनाथ शिंदे अचानक कायद्याची आणि ओबीसीचं काढून तुम्हाला देता येणार नाही अशी भाषा बोलू लागलेत, म्हणजे ते दबावाखाली ते बोलत आहेत का, का त्यांनी पलटी हाणली आहे? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.